जिल्ह्यामधील सर्वच्या सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जागा आमचे स्वबळावर आम्ही लढवत आहोत. आज सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील सतराही जिल्हा परिषद आणि चौथाही पंचायत समितीच्या जागा शिवसेनेच्या वतीने ह्या ठिकाणी लढवल्या जात आहेत. ह्या ठिकाणी नवीन सर्व उमेदवारांना आम्ही संधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्हाला खात्री आणि विश्वास आहे, ज्या पद्धतीनं पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना कामकाज केलेलं आहे त्याच पद्धतीनं आमचं संघटनेचं काम चालू आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ह्या तत्वावरती आमचे कार्यकर्ते काम करत असताना संपूर्ण जिल जिल्ह्यामध्ये चांगलं संख्याबळ आम्हाला मिळेल आणि जिल्हा परिषद आणि सर्व पंचायत समितीमध्ये आमची सत्ता प्रस्थापित होईल अशा प्रकारची आम्हाला खात्री आहे.
आपण
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी जरा नावे सांगा ना उमेदवारांची.
ही नावं आपणास थोड्याच वेळात आपल्यासमोर आम्ही आणत आहोत. जिल्हा परिषदची आणि पंचायत समितीची सर्व नावं हे काही तासातच आपल्यापर्यंत आम्ही देण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी करत आहोत.
आपणही आज या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे, तर कुठल्या मतदारसंघातून दाखल केला ते जरा.
मी स्वतः माटणे जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक अर्ज दाखल केलेला आहे. मला आजपर्यंत सर्व तालुक्यातून भरभरून प्रेम दिलेलं आहे, पण हे माटणे मतदारसंघातील जनतेने मला भरभरून प्रेम दिलेलं आहे. त्यांच्या प्रत्येक प्रश्नामध्ये मी कायम असतो आणि त्यांना मी घरचा असं वाटत असतो. खरं तर तिथल्या ग्रामस्थांच्या आग्रहास्तवच मी ह्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मला खात्री आणि विश्वास आहे की माटणे पंचायत समितीमधील आणि झरेअंबर पंचायत समिती म्हणजे माटणे जिल्हा परिषद संपूर्ण मतदारसंघामधील जे काही प्रश्न आहेत त्यांना अग्रक्रम मी देण्यात येईल. आणि आजपर्यंत ज्यांची जी फसवणूक झालेली आहे की तिलारीचं पाणी आम्ही तुम्हाला देऊ, तिलारीचं पाणी आम्ही तुम्हाला देऊ, अशा प्रकारची फसवणूक करून आजपर्यंत लोकांनी मतं घेतलेली आहेत, त्याचा निश्चित वचका ह्या ठिकाणी काढला जाईल. मी पंचायत समितीचा सदस्य असताना माटणे धनवाडी, त्या ठिकाणी वझरे माटणे, तळेखोल उसप अशा प्रकारचे रस्ते जोडण्याचं महत्त्वाचं कार्य आम्ही काम केलेलं आहे. अनेकांना त्या ठिकाणी विहिरी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, शेती अवजारं दिलेली आहेत, त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट असेल, बाकी वैयक्तिक कामं असतील, निश्चितपणे त्या भागाला न्याय देण्याचं काम मी केलेलं आहे. आणि मला खात्री आणि विश्वास आहे की ती लोकं निश्चित मला कामाला पोचपावती देतील.
महायुती आणि महाविकास आघाडीनंतर अपक्ष उमेदवार या या माटणे जिल्हा परिषदमधून अनेकांनी अर्ज भरलेले आहेत, याचा आपल्याला फायदा होईल का फटका बसेल, हे या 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 संदर्भात आपण काय सांगाल?
खरं तर ते आपल्या पद्धतीनं निवडणूक लढवत आहेत, त्यांच्याबद्दल आम्हाला काही बोलण्याची गरज नाही. कालच ह्या ठिकाणी जाहीर केलेलं होतं, युती झालेली आहे आणि आज बघितलं ह्या ठिकाणी अपक्ष पण भरतायत, प्रत्येक पक्षामार्फत भरतायत, त्यांचं त्यांना लक्ष लाभ जावं. परंतु मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की बऱ्यापैकी संख्याबळ ह्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचंच असेल अशा प्रकारचा आम्हाला ठाम विश्वास आहे.
माटणे मतदारसंघ त्यामध्ये विकास झालाय की विकासापासून वंचित आहे असं तुम्हाला वाटतं?
माटणे जिल्हा परिषद मतदारसंघ विकासापासून वंचित राहिलेला आहे. तिथल्या ग्रामस्थांची आजपर्यंत फसवणूक केली गेलेली आहे. जर त्या भागामध्ये पंचवीस ते तीस वर्षापूर्वी पाणी गेलं असतं तिलारीचं, तर लोकांनी ह्या ठिकाणी जमिनी लोकांना विकल्या नसत्या, शेती कसवली असती. आज त्या ठिकाणी दहा टक्केसुद्धा जमीन स्थानिकांची राहिलेली नाही. ह्याला खरं तर जबाबदार जर कोण असतील तर इथले राजकीय कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत, अशा प्रकारचा माझा आरोप आहे.
अं, मणेरी मतदारसंघातून तुमच्या सुविद्य पत्नी प्रीती बाबुराव धुरी या निवडणूक रिंगणात आहेत, त्यांना आपण राजकीय वारसदार समजायचं का?
असं नाही की तिथले जे स्थानिक कार्यकर्ते होते यांची मागणी होती की तो मतदारसंघ पूर्वापार हा शिवसेनेकडे आहे. खरं तर डमी म्हणून आम्ही फॉर्म तो भरलेला आहे, इतरही आमच्या कार्यकर्त्यांनी भरलेला आहे आणि अजूनही मागे घेणं पुढे घेणं हे सर्व काही वेळ आहे. कार्यकर्ते जे काय ठरवतील त्याच्यावर निर्णय होईल.